तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये आध्यात्मिक शिक्षणाबरोबर शैक्षणिक शिक्षणही खाजगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये देण्यात येते. या संस्थांमध्ये कमीत कमी 10 ते जास्तीत जास्त 200 विद्यार्थी असतात. विशेषतः मुले आणि मुली काही ठिकाणी एकत्र तर काही ठिकाणी वेगवेगळे असतात. त्यामुळे तिथे शिक्षण घेणाऱ्या मुलांचे आर्थिक शोषणाबरोबर लैंगिक शोषणाचेही प्रकार घडत आहेत. या पार्श्वभूमीवर स्थानिक ग्रामस्थांनी एकमुखाने सर्वच वारकरी शिक्षण संस्था बंद करण्यात याव्यात असा ठराव मंजूर करून घेतला आहे. मागील काळात अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, त्यावर पोलीस प्रशासनानं योग्य ती कारवाई केली आहे. या प्रकरणातील संबंधितांना शिक्षा झाली आहे तर काही जण शिक्षा भोगत आहेत. परंतु अशा प्रकारावर आळा बसेल असे आळंदीकरांना वाटत होते, परंतु अशा घटना वारंवार घडतच आहेत. काही प्रकार उघडकीस येतात, काही प्रकार उघडकीस येत नाही. त्यामुळे तीर्थक्षेत्र आळंदीचं नाव खराब होत आहे. अशा घटनांचा तीव्र निषेध तसेच आळंदीकरांचा तीव्र उद्रेक पाहता समस्त आळंदीकर ग्रामस्थांची ज्ञानदर्शन धर्मशाळेत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व ग्रामस्थांनी एकमुखाने सर्वच वारकरी शिक्षण संस्था बंद करण्यात याव्यात असा ठराव मंजूर केला आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी हजेरी मारुती मंदिरात पुढील नियोजनासाठी ग्रामस्थांची एकत्रित बैठक आणि याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली आहे.